नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 Star News. Khanapur तालुक्यातील देविखिंडी येथील ग्रामपंचायतीने पतीच्या मालमत्तेत पत्नीचाही हक्क सांगणार असा निर्णय घेतलाय. गावठाणातील मालमत्ता पती पत्नीच्या संयुक्त नावे नोंदवल्या आहेत असा धाडशी निर्णय सर्वानुमते घेऊन पत्नीलाही 8 अ च्या उतार्यावर आणणारी देविखिंडी ही सांगली जिल्ह्यातील पहिली ग्रामपंचायत ठरली आहे. सरपंच रुक्मिणी निकम, उपसरपंच प्रकाश निकम, ग्रामसेवक सोमनाथ सपाटे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्यांनी मासिक सभेत हा ठराव मंजूर केलाय. त्यानंतर ग्रामसभेतही ग्रामस्थांनी त्याला एकमुखी मंजुरी दिली आहे. ठरावावर हरकतीही मागवल्या, परंतु ग्रामस्थांनी संपूर्ण पाठिंबा दिला. गट विकास अधिकारी डॉक्टर संताजी पाटील यांच्या हस्ते ग्रामपंचायत मिळकतीचे 8 अ उतारे पती पत्नीला देण्यात आले. देविखिंडी हे खानापूर तालुक्यातील डोंगरी गाव असून लोकसंख्या 2112 आहे. यात महिलांची संख्या 1169 आहे, म्हणजेच लोकसंख्येच्या 53% महिला आहेत. ग्रामपंचायतीकडे एकूण 1214 मिळकती नोंद आहे. त्यापैकी 906 मालमत्ता पती पत्नीच्या नावावर करण्यात आल्या. याकूब शिकलगार, 7 Star News, Lengare.